घटना आहे पुण्यातील एका वृद्ध दाम्पत्याची. पुण्यातील चव्हाण कुटुंब एक सर्वसामान्य सुखी कुटुंब. 40 वर्षापूर्वी मूळ गावी असलेलं सगळं काही सोडून रामचंद्र आणि सोनाबाई चव्हाण पुण्यात स्थायिक झाले. कष्टाने उभारलेलं घर, दोन मुले, दोन मुली, सर्वांची लग्न झालेले असून ते दोन नातवंडासोबत दोघं म्हातारे समाधानाने दिवस घालवत होते. रामचंद्र आणि सोनाबाई दोघेही एक साधं मध्यमवर्गीय दाम्पत्य होतं. आता त्यांच्या आयुष्याचा निवांत टप्पा सुरू झाला होता. सगळ्यांना वाटलं दोघेही एकमेकांच्या सोबतीने सुखात म्हातारपण घालवते. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्यांच्या घरात फार काही श्रीमंती नव्हती, पण समाधान होतं, जिव्हाळा होता. पण गेल्या काही महिन्यापासून कुटुंबात शांतता नव्हती. रामचंद्रच्या मनात संशयाचा वणवा पेटला होता. त्याला वाटत होतं की सोनाबाईचे बाहेर कुणाबरोबर तरी अनैतिक संबंध आहेत. हा संशय एका दिवसात आलेला नव्हता. सुरुवातीला त्याला थोडा संदेह वाटत होता, पण हळूहळू तो वेडसर होत चालला होता. सोनाबाई फोनवर बोलली तरी तो संतापायचा. ती बाहेर गेली की कुणाला तरी भेटायला गेली असेल असं तो गृहीत धरायचा. मुलांसमोरही तिच्यावर आरोप करू लागला होता. ती समजविण्याचा प्रयत्न करायची, पण तो तिच्या प्रत्येक उत्तराला अजूनच संशयाने बघायचा. मुलं समजवायचे, पण वडिलांना ते पटत नसायचं. 9 ऑक्टोबरच्या सकाळी सगळं काही नेहमी सारखंच सुरू होतं. मुलं कामावर निघून गेली होती. सून आणि नातवंड घरातच होती. रामचंद्र आणि सोनाबाई हे घरात एकटे होते. तेव्हा पुन्हा एकदा भांडण सुरू झालं. पण आज रामचंद्र हा वेगळ्या मनस्थितीत होता. सांग, कोण आहे तो? माझ्या डोळ्यात धूळ फेकतेस, मी तुला सोडणार नाही. सोनाबाई घाबरली होती. तिने त्याला शांत करायचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने अचानक बाहेर जाऊन एक जुनी गंजलेली कुऱ्हाड उचलली. सोनाबाई पटकन बाजूला झाली. तिने किंचाळत सुनेला मदतीसाठी हाक मारली. रामचंद्रने पाहिलं की सुनेने नातवंडासोबत दुसऱ्या खोलीत धाव घेतली आहे. त्याने वेगाने जाऊन त्या खोलीला कुलूप लावलं. आता फक्त रामचंद्र आणि सोनाबाई समोरासमोर होते. त्याच्या हातात ती धारदार कुऱ्हाड होती. सोनाबाई समोर उभी होती, भीतीने थरथरत होती. पहिला वार सोनाबाईच्या खांद्यावर मारला. ती जोरात किंचाळली. दुसरा वार पाठीत मारल्यावर तिच्या तोंडातून जोरात वेदनेचा आवाज निघाला. तिसरा वार हातावर झाला. तिने स्वतःला वाचविण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबत नव्हता. चौथा वार छातीत घातल्यावर ती वेदनेने खाली कोसळली. पाचवा, सहावा, सातवा वार करता तिचं संपूर्ण शरीर रक्ताने माखलं. आता तिला त्रास नव्हता, ती निश्चित पडली होती. रामचंद्राने क्षणभर तिला पाहिलं आणि मग धडावेगळं झालेलं शिर त्याने कुऱ्हाडीचा जोर लावत तिच्या गळ्यावर घाव घातला. 1, 2, 3 आणि एका भयानक क्रूर क्षणात सोनाबाईचं शिर धडावेगळं झालं. रक्ताने माखलेला तो रस्त्यावर उतरला. त्याने त्या रक्त आलेल्या शरीराकडे पाहिलं. क्षणभर स्तब्ध राहिला आणि मग तो हळूहळू पुढे सरकला. एका हातात पत्नीचं शिर आणि दुसऱ्या हातात कुऱ्हाड घेऊन तो घराच्या बाहेर पडला. लोकांनी जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा संपूर्ण परिसर स्तब्ध झाला होता. लोक ओरडत होते, घरामध्ये धावत होते. काही जणांनी मोबाईल काढून हा प्रसंग कॅमेऱ्यामध्ये टिपला. एक व्यक्ती धावत गेला, त्याने पोलिसांना फोन केला.
पोलीस जागेवर पोहोचले. रामचंद्र थांबला नव्हता, तो अजूनही चालतच होता. पोलीस गाडीने त्याच्या समोर आले. त्याने त्याला थांबवलं. रामचंद्र, कुऱ्हाड खाली टाक. तो काही सेकंद त्यांच्याकडे पाहत राहिला. मी चुकीचं काहीच केलं नाही, तो हसत म्हणत होता. पोलीस वेगाने पुढे गेले आणि त्याला खाली पाडून कुऱ्हाड आणि पत्नीचं ते शिर ताब्यात घेतलं. रामचंद्र चव्हाणला कलम 302च्या अंतर्गत अटक करण्यात आली होती. कलम 498च्या अंतर्गतही गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणात सुनेने दिलेल्या जबाबानंतर FIR दाखल करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणात रामचंद्र चव्हाणच्या कुटुंबातील सदस्यांचे जबाब नोंदवले. ज्यांनी रामचंद्रला पत्नीचं शिर हाती घेऊन जाताना पाहिलं होतं, त्या प्रत्येक जणांचे जबाब नोंदवले गेले. रामचंद्र चव्हाणची कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती, असं पोलिसांनी स्पष्ट केलं. त्यांनी रागाच्या भरात पत्नीची हत्या केली असा आरोप आहे. जेव्हा रामचंद्र चव्हाणला पोलिसांनी न्यायालयात हजर करण्यासाठी नेलं होतं, तेव्हा महिलांच्या जमावाने त्याच्यावर हल्ला केला होता. त्यानंतर पोलिसांनी रामचंद्र चव्हाणला सुरक्षित स्थळी हलवलं होतं. हा एक खून नव्हता, हा संशयाने ग्रासलेल्या मनाचा विनाश होता. पुण्यातील या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली होती. संशयाने एका कुटुंबाचा नाश केला, एक पत्नी संपवली आणि एका पतीला नराधम बनवलं. आणि या सगळ्याचा साक्षीदार होतं ते रक्त, जे अद्याप सुकलं नव्हतं. या घटनेतून आपण काय शिकावं? संशय ही एक अशी आग आहे जी विश्वासाचे सर्व पूल चाळून टाकते. रामचंद्र चव्हाणच्या मनातील संशयाने त्याला एक निष्ठुर खुनी बनवलं. ज्याच्यासोबत आयुष्यभर संसार केला, तिला संपवताना त्याच्या मनात क्षणभरही दया आली नाही. अविश्वासाची भावना वाढत गेली की प्रेम, सन्मान आणि जिव्हाळा हा संपतो. घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर क्राईम कट्टा या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.